चकली पण मस्त कुरकुरीत अशा आहेत.
अगदी अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, अजिबात आतमध्ये नरम झालेल्या नाहीयेत चकल्या. नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी स्पेशल दुसऱ्या भागामध्ये. तर आजचा पदार्थ आहे चकली. आपण यासाठी सुहाना चकली भाजणीचा वापर करणार आहोत. या रेडीमेड पिठाच्या चकल्या झटपट कशा बनवायच्या, पाण्याचं आणि तेलाचं प्रमाण कसं घ्यायचं हे आज आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहोत. ते आता आपण पाहूयात. तर आता आपण 1 किलोच्या चकल्या बनवणार आहोत. सुहाना चकली ही अर्धा अर्धा किलोची 2 पाकिटं आपण इथे घेतलेली आहेत. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत, भाजलेला ओवा घेतलेला आहे अर्धी अर्धी वाटी. आपण तेल गरम करण्यासाठी हे फोडणी पात्र घेतलेलं आहे. या चमच्याने आपल्याला तेल मापून घ्यायचं आहे. 45 ml इतकं तेल आपल्याला घ्यायचं आहे. तेल आहे, पाणी आहे, 400 ते 600 ml पाणी घ्यायचं आहे आणि आपला चकलीचा साचा. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात. 1 किलो पीठ आपण एका मोठ्या पातेल्यात काढून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये तीळ, ओवा ह्याचं पूर्णपणे सगळ्याचा वास येत आहे.
सगळं हां.
आपल्याला थोडंसं चवीनुसार आपण ओवा टाकून घेऊया. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, नको स्किप केला तरीही चालेल.
तेल दे, तेल दे.
टोटल आपण 1 किलोच्या चकल्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला पूर्णपणे 90 मिली तेल लागणार आहे. तुम्ही माप घेऊ शकता, तुमच्याकडे जो मोठा चमचा आहे 10 mlचा आपण माप घेणार आहोत त्याच्यासाठी. आणि असे 9 चमचे तेल आपण आता गरम करून घेणार आहोत. 9 चमचे तेल आपण गरम करणार आहोत आणि हे गरम गरम तेल आपण आपल्या पिठात मिक्स करणार आहोत. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण 400 ते 600 ml पाणी गरम करून घेणार आहोत. आणि पीठ हे गरम पाण्यातच मळायचं आहे. आता हे जे तेल आहे आपण थोडं थोडं करून सगळ्या पिठामध्ये ओतून टाकू.
सगळ्या पिठावरती टाकायचं आहे. हां, चम्मच द्या माझ्याकडे.
आणि तेल गरम असल्यामुळे चमच्याने आपल्याला हे पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं हे करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे.
मूठ करून दाखवा.
हा तेल आहे ना असं चांगला एक बघ फसफसल्यासारखं मस्तपैकी एकदम मिक्स करून, मग अशी गरम होतं. आता मी हाताने मिक्स करून दाखवते. बाई असं चांगलं एकत्र झालं पाहिजे तरच छानपैकी चकल्या होतील आपल्या. आणि आता थोडं कोमट पाण्याने मळून घेते मी.
आता हे आपलं 1 किलोचं पीठ मस्तपैकी मळून झालेलं आहे. ना पातळ ना घट्ट, असं मध्यम प्रमाणात आपण मळून घेतलेलं आहे.
मध्यम प्रमाणामध्ये मळलंय.
600 ते 1200 ml पाण्यामध्ये आपण मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 10 ते 12 मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
10 मिनिटे झालेली आहेत. पिठाचे छान आपण 3 भाग करून घेतलेले आहेत.
हे थोडे थोडे छोटे गोळे घेऊन पण चांगलं जरा ना अजून मळायचं व्यवस्थित.
आता याचे
आता हे मस्त पीठ झालं एकदम. 10 मिनिटं ठेवलंय ना, पण पीठ छान एकदम आलंय. तसं थोडं थोडं करून एकदम आता त्या चकलीच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं टाकूया. हा पीठ आपण थोडंसं हे करून ह्याच्यामध्ये टाकूया. हे दाबून दाबून थोडं पीठ व्यवस्थित आतमध्ये गेलं पाहिजे. पीठ आता चांगलं एकदम झालंय. असं. त्यात पाडू चकली. बस.
हां, आणि पेपर हवा, पेपर टोपल्यात पेपर टाकू. मस्त अशा काटेरी आपल्या चकल्या झालेल्या आहेत. आपण ह्या एक एक करून खरपूस अशा तळून घेऊयात. हाय फ्लेम ठेवायची आहे. चकल्या मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायच्या. गरम गरम तेलात आपल्या चकल्या छानपैकी तळल्या गेल्या आहेत. टोपलीत टिश्यू पेपर ठेवून त्याच्यामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून एक्सेस तेल जे असेल, आपलं एक्स्ट्रा तेल असेल ते शोषून घेतलं जाईल. तर अशा दिवाळीच्या सिरीजमध्ये आपण वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवत आहोत. तर यामध्ये आम्ही आमच्या पद्धतीने प्रमाण आणि जे साहित्य घेतलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही बनवून दाखवलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला अजून काही सजेशन्स असतील, याच्यामध्ये आम्हाला काही टिप्स सुचवायचे असतील तुम्हाला, तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा, आम्ही तेही ट्राय करू. तर अशा प्रकारे सुहाना चकली भाजणीच्या ह्या 1 किलोच्या चकल्या रेडी आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, एकूण एक चकली ही आपली अख्खी झालेली आहे, अजिबात तुटलेली नाहीये. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या टिप्स फॉलो करा, योग्य त्या प्रमाणात सगळं पीठ वगैरे मळून घ्या, तुमच्याही चकल्या नक्की अशा होतील.
तोडून दाखव, कुरकुरीत झाले ना चकली पण मस्त कुरकुरीत अशा आहेत.
आणि अगदी अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, अजिबात आतमध्ये नरम झालेल्या नाहीयेत चकल्या आणि चवीलाही खूप छान अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी झाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.